रामकृष्ण हरी मंडळी, आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबा. एक शेतकरी चॅनल आहे, तर शेतकरी चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. तर आम्ही केलेल्या होत्या तीन एकर तुरी. तर तीन एकर तुरी आम्ही लावलेल्या होत्या आणि हे बघा, हा पूर्ण हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, कशा आहेत आमच्या तुरी? आणि मी तुम्हाला तुरीची बा एकदम बारीकमधली तूर आहेत, जास्त मोठी तूर नाहीत. हे बघा कशी तूर लागलेली आहेत. आणि आमच्या ज्या या तुरी आहेत तर आम्ही या चार फुटावरती लावलेल्या आहेत. चार फुटावरती ही तूर लावलेली आहेत. मी तुम्हाला तूर संपूर्ण दाखवतो.
अगर ये इससे अच्छे से खेलेगा तो गेहूं की उपज बहुत अच्छी होगी। तो किसान भाइयों।
हे बघा मित्रांनो, ही तूर आहेत आणि याची जी व्हरायटी आहेत ही एकदम बारीक आहेत. तुम्ही म्हणशाल की ही मोठी व्हरायटी आहे, ही मोठी व्हरायटी नाही, एकदम सगळ्यात झिरो आहे ती व्हरायटी. व्हिडिओमध्ये जरी अशी दिसत असेल मोठी, तर ही तूर जी आहे तर ही सर्वात बारीक तूर आहेत. तर आम्ही असा हा प्लॉट लावलेला आहे, चार फुटावरती आम्ही केलेला आहे. आणि बघा तुम्ही किती दाट अशा तुरी लागलेल्या आहेत, एकदम बारीक बियाणं आहेत मित्रांनो. आणि याचा जो आंतरपीक म्हणून केलेलं होतं हे, तर आंतरपिकामध्ये चार फुटाच्या सरीमध्ये आम्ही मध्यंतरी सोयाबीन घेतलेली होती. हे बघा, मध्ये हे जो अंतर दिसतोय ना, यामध्ये आम्ही सोयाबीन केलेली होती. तर आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. तर हे बघा मित्रांनो, ह्यो पूर्ण असा चार एकर तुरीचा प्लॉट आहे. ह्यो बघा, हे बघा कशा मस्त शेंगा लागलेल्या आहेत. चार फुटाच्या सरीमध्ये आतमध्ये आंतरपीक म्हणून आम्ही सोयाबीन केलेलं होतं. हे बघा कशा शेंगा लागलेल्या आहेत, अगदी शेंड्यापर्यंत शेंगा आहेत, झुमकेचे झुमके शेंगा लागलेल्या आहेत. हे बघा, तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे बघा कशा मस्त तुरी आहेत. आंतरपीक म्हणून केलेलं होतं मित्रांनो हे. तर रामकृष्ण हरी. कशा वाटल्या आमच्या तुरीच्या शेंगा आणि तुरीचा प्लॉट आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आंतरपीक म्हणून केलेलं होतं हे मित्रांनो. भरपूर मोठा प्लॉट आहे, तुम्हाला दिसत असेल समोर बी. तर धन्यवाद. रामकृष्ण हरी.